नमस्कार, मी पत्रकार विशाल चव्हाण आपल्या सर्वांचं prashasak News YouTube चॅनेलमध्ये स्वागत करतो. मागील काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विभागीय आयुक्तांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना एक 7 कलमी कार्यक्रम ठरवून दिलेला आहे. त्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने कोणत्याही शासकीय कार्यालयात येणाऱ्या कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा शौचालय असतील किंवा इतर सुविधा असतील, या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे शासकीय कार्यालयात काम घेऊन येणाऱ्या लोकांचे तक्रारींचं निवारण करणं, समस्यांचं निवारण करणं, ज्या प्रलंबित तक्रारी आहेत, प्रकरणे आहेत, हे मार्गी लावण्यासाठी त्यांनी आदेश दिलेले आहेत. या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर आता खऱ्या अर्थाने श्रीगोंदा तालुक्यातील शासकीय कार्यालयांमध्ये या आदेशाची अंमलबजावणी केली जाते की नेहमीप्रमाणेच कामचुकार काही शासकीय अधिकारी आणि कर्मचारी या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. त्याचे प्रमुख कारण म्हणजे आज श्रीगोंदा शहरातील प्रमुख शासकीय कार्यालयांमधील असलेली दुरावस्था आणि अधिकाऱ्यांची नागरिकांकडे पाहण्याचा असलेला दृष्टिकोन. खऱ्या अर्थाने नागरिकांची कामे मार्गी लावण्याऐवजी आर्थिक मलिदा लाटण्याकडेच काही अधिकारी आणि कर्मचारी प्रामुख्याने महत्त्व देत असल्याचे दिसून येत आहे. सामान्य नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासही या अधिकाऱ्यांना वेळ नाही आहे. महत्त्वाच्या शासकीय कार्यालयांमध्ये जे तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, शासकीय दवाखाने असतील, या ठिकाणी सुद्धा नागरिकांना साधी पिण्याच्या पाण्याची सोय देखील उपलब्ध झालेली नाही आहे. त्यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी श्रीगोंद्यातील शासकीय अधिकारी कशा पद्धतीने करतात. त्याचप्रमाणे दुसरा जो मुद्दा आहे की जे शासकीय कार्यालयाच्या परिसरात असलेले शौचालय आहेत त्यामध्ये प्रचंड दुर्गंधी आहे, अस्वच्छता आहे, त्याची स्वच्छता करण्याकडेही कोणाला लक्ष देण्यास वेळ नाही. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर नागरिकांना या सुविधा मिळतील का, नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील का, याकडे श्रीगोंदेकरांचे लक्ष लागले आहे. आणि श्रीगोंद्यातील अधिकारी आणि कर्मचारी या आदेशाची कशी अंमलबजावणी करतायत हे येणाऱ्या काही दिवसातच समजणार आहे.